नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. तर आज आपण ना या पेरूपासून छान अशी रेसिपी करणार आहोत, एकदम खमंग आहे बरं का. त्यासाठी मी ह्या एक मोठा पेरू घेतलेला आहे. आता या पेरूला असं कट करून घ्यायचं आहे. पेरू मोठा असल्यामुळं याचे दोन तीन भाग करून मी साईडला ठेवलेले आहेत. त्यानंतर आता याची आपल्याला बारीक अशी कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही याला मोठी पण घेऊ शकता, मी जास्त मोठी पण नाही जास्त बारीक पण नाही, मीडियम साईजची हा पेरू मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं मी पेरू कट केलेले आहेत. हे बघा, असा अर्धाच पेरू घेतलेला आहे, कारण एक पेरू खूप मोठा वाटत होता म्हणून मी अर्धाच पेरू कट करून घेतलेला आहे. त्यानंतर काय केलेले आहेत, एक हिरवी मिरची, दोन गाबोळ्या मिरच्या आहेत, ह्या कट करून घेणार आहे. यामुळं कलर छान दिसतो म्हणून मी गाबोळी आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही साधी हिरवी पण घेऊ शकता. त्यानंतर हे आलं वाटून घेतलेलं आहे. कढई गॅसवरती ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल याला जास्त लागत नाही, नॉर्मल थोडंसं एक चम्मचभर तेल लागतं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला थोडीशी मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे जिरे टाकायचं, बडीसोप टाकायचं. आता या सर्वांमध्ये आपल्याला कट केलेली हिरवी मिरची टाकून द्यायचं आहे. हिरवी मिरची टाकल्यानंतर याला फिरवून घ्यायचं तेलामध्ये एक मिनटं. त्यानंतर जे आपण आलं वाटून घेतलेलं आहे ना, ते आलं पण यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि आल्याला आता एक मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. याला कांदा आणि लसूण काहीच लागत नाही, फक्त आलं आणि हिरवी मिरची लागतं. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता, पण मी हिरवी मिरची वापरलेली आहे. छान याला फिरवून घेतलेला आहे मी एक मिनटं. सर्व लाल झाल्यानंतर यामध्ये टाकत आहे पेरू. पेरू आता या तेलामध्ये एक दोन तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं. गॅस फुल्ल ठेवायचं नाही, एकदम मीडियम साईजमध्ये छान याला असं परतून घ्यायचं दोन मिनटं. चला तर मग आज आपण ना पेरूची छान अशी चटणी बनवत आहोत. खायला एकदम भारी लागते, चविष्ट लागते. जेव्हा तुम्हाला पेरू असंच खाऊ वाटत नसेल ना, तर या पद्धतीने नक्कीच बनवून खा, म्हणजे तुम्हाला खूपच छान लागेल. जेवणामध्ये तोंडी लावायला पण तुम्ही हे घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. लाल तिखट तुम्हाला लागत असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे थोडासा चाट मसाला. चाट मसाल्यामुळं ना एकदम छान अशी चव येणार आहे या जांबाला. असं छान याला परतून घ्यायचं तेलामध्ये. तुम्ही बघू शकता हे मीठ आणि जे हळद टाकलेलं आहे ना, छान याला लागलं पाहिजे. एक मिनटं परतून घेतलेले आहे मी. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून दोन तीन मिनटं थांबायचे आहेत. दोन तीन मिनटामध्ये पेरू एकदम मऊ पडतात. हे झाकण काढून साईडला ठेवून द्यायचं आणि याला परतून घ्यायचं. हे बघा, असं एकदम छान असा वास येत आहे. तर तयार आहे ही आपली एकदम छान अशी पेरूची चटणी. एकदम भारी आहे बरं का, खायला एकदम छान लागते.
तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. चला तर मग चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असाल ना तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.